नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अब्दुल्ल्या पळाला.
पळाला पळाला पुतळा टाकून पळाला.
अरे पळाला पळाला पुतळा टाकून पळाला.
शिवरायांचे नाव घेता अफजल्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता अब्दुल्ल्या पळाला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
पळाला पळाला बोटे.